SANGLI महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील यांची मंगळवारी अचानक बदली झाली. त्यांना लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा फटका बसला. स्वजिल्ह्यात पदावर नियुक्त असलेल्या अधिकाऱ्यांना आता परजिल्ह्यात जावे लागत आहे. सध्याच्या कार्यरत असलेल्या ठिकाणी 3 वर्षांहून अधिक काळ सेवा केलेल्या आणि स्वजिल्ह्यात नियुक्त असलेल्या महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्या बदलीसंदर्भात निवडणूक आयोगाने सोमवारी राज्याच्या मुख्य सचिवांना आदेश दिले होते. यावरून मंगळवारी नगरविकास विभागाने बदल्यांचा आदेश जारी केला. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे आणि उपायुक्त पंडित पाटील यांची बदली झालेली आहे. बदलीनंतरच्या त्यांच्या पदस्थापनेचा आदेश स्वतंत्रपणे निघणार आहे. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त रोकडे आणि पाटील या तीनही पदाधिकाऱ्यांचे मूळगाव SANGLI आहे. आयुक्त पवार यांचे मूळगाव तडसर, तालुका कडेगाव, उपायुक्त रोकडे यांचे मूळगाव विटा आणि उपायुक्त पाटील यांचे मूळगाव शिंदेवाडी, तालुका मिरज हे आहे. सुनील पवार यांनी 12 ऑगस्ट 2022 रोजी आयुक्तपदाची सूत्रे घेतली होती. त्यांना आयुक्तपदावर 1.5 वर्ष झालेले आहेत. रोकडे यांचा आयुक्तपदावरील कालावधी 3.5 वर्ष झालेला आहे. उपायुक्त पंडित पाटील यांना तर अवघ्या 5 महिन्यात बदली झालेली आहे. Bureau report, SBN Marathi.